महाराष्ट्राच्या जनतेने आपल्याला अभूतपूर्व यश दिलेलं आहे, ते शिवशाही या राज्यात स्थापन करण्याकरता दिलेलं आहे, त्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर टाकलेली आहे. ज्यावेळी अटल बिहारींच्या समोर आम्ही नारे लावायचो की देश का नेता कैसा हो, अटल बिहारी जैसा हो, तर अटल बिहारी जी म्हणायचे, देश का नेता कैसा हो ये प्रश्न नहीं है, ये देश कैसा हो ये हमारे सामने प्रश्न है. महाराष्ट्रामध्ये जातीयवाद, सांप्रदायिकता याचा उपयोग राजकारणा करण्याकरता जाती आणि सांप्रदायिक सलोखा कसा अडचणीत येईल असा प्रयत्न अनेक जण करत आहेत. आजचा दिवस हा आपल्या देशाच्या इतिहासातला अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आज आपण राजमाता जिजाऊ यांचं स्मरण करतोय, कारण आज खऱ्या अर्थाने त्यांची जयंती आहे. त्याचबरोबर अयोध्येमधील राम मंदिर जे आहे त्याचं बांधकाम पूर्ण होऊन एक वर्ष झालेलं आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज स्वामी विवेकानंदांची पण जयंती आहे. या तिन्ही घटना भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या आहेत. राजमाता जिजाऊ यांचं व्यक्तित्व, कर्तृत्व आणि नेतृत्व हे आपल्या सगळ्यांना याकरता महत्त्वाचं आहे की त्यांच्या संस्कारातूनच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज मिळालेत. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे आणि शिवशाही ही आदर्श राज्याची आमची संकल्पना आहे. आणि म्हणून आज जिजाऊंचंही पण आपण स्मरण करतो आहे. आणि स्वामी विवेकानंदजींचं स्मरण करत असताना त्यांनी शिकागोमध्ये केलेलं जे भाषण होतं ते आपल्या भविष्याचं दिशादर्शन देणारं भाषण आहे. स्वामीजींनी सांगितलं होतं की अठरावी सदी जी आहे ती मुघल सल्तनतची होती, एकोणीसवी सदी जी होती ती भारतामध्ये सगळीकडे युनियन जॅक फडकत होता आणि विसावी सदी सदी होती ती अमेरिकेची होती आणि एकविसावी सदी, एकविसावं शतक जर या जगात कोणाचं असेल तर ते हिंदुस्थानचं आहे, ही भविष्यवाणी स्वामी विवेकानंदांनी केली होती.
आणि ही भविष्यवाणी खरी होणार आहे आणि ही खरी करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांच्यावर आहे. आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपल्या भारताला, आपल्या हिंदुस्थानाला विश्वगुरू आपल्याला बनवायचं आहे आणि त्याचबरोबर आत्मनिर्भर भारत, विकसनशील भारताचं स्वप्नही पूर्ण करायचं आहे. खऱ्या अर्थाने फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी आपल्याला तयार करायची आहे. आणि प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आहे की जगातली तिसरी आर्थिक व्यवस्था म्हणून आपल्या देशाला पुढे न्यायचं आहे. हे सगळं पूर्ण पुढे स्वप्न पूर्ण करायचं असेल तर या स्वप्नाचा संबंध रामराज्याशी आहे आणि शिवशाहीशी आहे. आणि म्हणून रामराज्य म्हणजे आपल्याकरता आदर्श राज्य आहे आणि शिवशाही हा आपला आदर्श आहे. आणि यावेळच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने आपल्याला अभूतपूर्व यश दिलेलं आहे. ते शिवशाही या राज्यात स्थापन करण्याकरता दिलेलं आहे, त्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर टाकलेली आहे. मिळालेलं यश हे अभूतपूर्व आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये हे यश जे आहे हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीच्या इतिहासाचं हे सुवर्ण शिखर आहे. अनेक वर्षामध्ये एवढं मोठं यश आपण जे मिळवलेलं आहे, या यशाकरता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचे आपले नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि पक्षाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या यशस्वी नेतृत्वाखाली आपण सर्व कार्यकर्त्यांनी जी परिश्रम आणि मेहनत केले केली त्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे मिळालेलं अभूतपूर्व यश आहे. आणि म्हणून मी सगळ्यात पहिल्यांदी आपल्या सगळ्यांचं, देवेंद्रजींचं, बावनकुळेंचं आणि आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. यश मिळालेलं आहे, पण ज्या अपेक्षेने जनतेने आपल्याला हे यश दिलेलं आहे त्या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी देखील आपल्यावर आलेली आहे.
हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र स्वातंत्र्यवीर सावरकर, लोकमान्य टिळकांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, तुकडोजी महाराज, गजानन महाराज, गाडगे महाराज, या सगळ्या संतांनी या महाराष्ट्राला एक संत विचाराची पार्श्वभूमी दिलेली आहे. जनतेचं कल्याण झालं पाहिजे. लोक कल्याणकारी लोकतंत्राची स्थापना आपल्या हातून व्हावी ही जनतेची अपेक्षा आहे. आणि शिर्डीच्या या पवित्र भूमीवर साईबाबांचं स्मरण करून विजयातून मिळालेल्या विश्वासा विश्वासातून भविष्याचा महाराष्ट्र निर्माण करण्याचा संकल्प या ऐतिहासिक भूमीवर आपल्या सगळ्यांना करायचा आहे. आपल्याला मिळालेली जी सत्ता आहे त्याचं वेगळं महत्व आहे. अटल बिहारी वाजपेयी नेहमी असं म्हणायचे, केवल राज बदलना हमारा उद्देश्य नहीं है, तो समाज बदलना हमारा उद्दिष्ट है. ज्यावेळी अटल बिहारींच्या समोर आम्ही नारे लावायचो की देश का नेता कैसा हो, अटल बिहारी जैसा हो, तर अटल बिहारी जी म्हणायचे, देश का नेता कैसा हो ये प्रश्न नहीं है, ये देश कैसा हो ये हमारे सामने प्रश्न है. इस देश को सुखी, समृद्ध, संपन्न, शक्तिशाली हमको करना है. गांव, गरीब, मजदूर, किसान का कल्याण करना है. हमारी जो सीमाएं उनको सुरक्षित करना है. आतंकवाद, जातीयता, सांप्रदायिकता से समाज को मुक्ति देनी है और सामाजिक समता और आर्थिक समता प्रस्थापित करनी है. मुझे याद है कि महाभारत पूरा समाप्त होने के बाद एक बहुत अच्छी घटना है कि जिन जिन लोगों ने महाभारत के धर्म युद्ध में अपने जीवन को न्यौछावर करके अपने प्राण दिए थे, सत्य की जीत हुई, पांडवों की जीत हुई, तब उन जिन लोगों ने बलिदान किया उनके स्मृति को अभिवादन करने के लिए धर्मराज जब नदी के किनारे पर खड़े थे और एक एक नाम लेकर पानी से अर्घ्य दे रहे थे, त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने त्यांना सांगितलं आणि भगवान श्रीकृष्णांचा विचार भगवद्गीतेच्या रूपाने आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ह्या सगळ्यांचं बलिदान जे होतं ते कशा करता होतं, ते सत्याकरता होतं, ते धर्मराज्याच्या स्थापनेकरता होतं. एका स्त्रीचा अपमान झाला होता, त्या अपमानाचा सूड घेण्याकरता समाजात आदर्शाची आदर्श व्यवस्था प्रस्थापित झाली पाहिजे त्याकरता होता. ज्या ज्यावेळी धर्माला ग्लानी येते त्या त्यावेळी मी अवतार घेतो असं भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं होतं. त्यामुळे आता युद्ध संपलेलं आहे, विजय मिळालेला आहे, विजयाचा आनंद होणं स्वाभाविक आहे, पण विजयाचं रूपांतर, स्वराज्याचं रूपांतर सुराज्यामध्ये करणं जसं आपली जबाबदारी होती, तसं या महाराष्ट्रात मिळालेल्या या विजयाचं रूपांतर महाराष्ट्राचं सुराज्यामध्ये करण्याची आपली जबाबदारी आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीची एकोणीसशे ऐंशी साली ज्यावेळी स्थापना झाली त्यावेळी तीन गोष्टी प्रकर्षाने भारतीय जनता पार्टीने समोर ठेवून कार्यकर्त्यांना त्यावेळी आपल्या नेत्यांनी मार्गदर्शन केलं होतं. पहिला विचार होता राष्ट्रवाद. हे राष्ट्र आम्हाला सर्वोपरी आहे. काश्मीर पासून तर कन्याकुमारी पर्यंत अनेकता में एकता यही हमारी विशेषता, अलग भाषा अलग वेश फिर भी हमारा एक देश, असे आमचं राष्ट्र आम्हाला सर्वोपरी आहे. या राष्ट्राची सर्वांगीण उन्नती आणि विकास करणं, या राष्ट्राला आर्थिकदृष्ट्या समृद्ध संपन्न करणं, या राष्ट्रामधली गरिबी, भूकमरी, बेरोजगारी दूर करणं आणि खऱ्या अर्थाने संपूर्ण विश्वाला मार्गदर्शन करू शकेल अशी शक्ती निर्माण करणं हा राष्ट्रवादाचा, राष्ट्राच्या प्रगतीचा सर्वांगीण विचार हा भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा आत्मा आहे. आणि हे जर आपल्याला करायचं असेल तर विरोधी पक्षात जर असू तर आपण लोकशाहीमध्ये आपल्या कर्तव्याचं पालन करू. पण आज सुदैवाने जनतेच्या आशीर्वादाने आज आपण सत्तेमध्ये आलो आहोत आणि या सत्तेच्या माध्यमातून आपल्याला समाज परिवर्तन करायचं आहे, गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याचं कल्याण करायचं आहे. आणि ते जर करायचं असेल तर त्याकरता सुशासन आणि विकास गुड गव्हर्नन्स अँड डेव्हलपमेंट हे आपलं मिशन आहे आणि म्हणून आपली जबाबदारी आहे की आपल्या या राज्यामध्ये रयतेचं, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की हे राज्य स्त्रींचं राज्य आहे, न्यायाचं राज्य आहे आणि खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श समोर ठेवून या महाराष्ट्रामध्ये त्या अनुरूप परिवर्तन घडवून आणण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. अनेक लोक मंत्री येतात, आमदार होतात, खासदार होतात, चालले जातात, लोक त्यांना आठवण नाही ठेवत. आमच्या इथे विदर्भामध्ये बाबासाहेब आंबेडकर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उभे होते, ते पराभूत झाले, दुसरे उमेदवार निवडून आले, पण निवडून आलेल्या उमेदवाराला आता त्याची आठवण फार लोक करत नाही, पण बाबासाहेब आंबेडकर मात्र सर्व विश्वामध्ये लक्षात आहेत. याचं कारण निवडणुकीच्या जय पराजयातून केवळ मोठेपण येतं ही गोष्ट पूर्णपणे सत्य नाही आहे. आपल्या कार्यातून, आपल्या कर्तृत्वातून, समाजाच्या सेवेतून, आपल्या गावाकरता, आपल्या जिल्ह्याकरता आपण जो काही त्यांचं जीवन सुसह्य करण्याकरता प्रयत्न करून जे कार्य करणार आहोत ते कार्य लोकांच्या लक्षात राहणार आहे. एका विचारवंतांनी चांगलं सांगितलं आहे की every politician thinks about his next election and every socio economic reformer thinks from century to century. ज्यावेळी भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली त्याच्या आधी भारतीय जनसंघ होता. जनसंघाची स्थापना झाली ज्यावेळी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे बावन्न मध्ये जनसंघाची स्थापना झाली. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी नेहरूजींच्या मंत्रिमंडळात मंत्री होते आणि त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर भारतीय जनसंघाची स्थापना केली. त्यावेळी पंडित दीनदयाल उपाध्यायांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय स्वयंसेवक संघामधील एक चांगली टीम तत्कालीन सरसंघचालक गोळवलकर गुरुजींनी जनसंघाच्या कामाकरता दिली. त्या सगळ्यामागे एक विचार होता आणि आज जनसंघाने आपल्या विचाराने पुढे जाण्याचा पूर्ण प्रयत्न केला. अनेक संकट आली, प्रवाहाच्या विरुद्ध जावं लागलं, अपयश मिळालं, मान सन्मान प्रतिष्ठा मिळाली नाही, पण आपले कार्यकर्ते मेहनत करत राहिले, चरैवती चरैवती चालत राहिले आणि बघता बघता आणीबाणी आली.
आपल्यापैकी अनेक लोकांनी आणीबाणीचा काळ कदाचित बघितला नसेल. काल नागपूरला कंगना राणावत यांनी इमर्जन्सी नावाचा फिल्म काढलेली आहे, त्याचा पहिला शो बघण्याची संधी मला मिळाली आणि पूर्ण इमर्जन्सी फार सुंदर चित्रपट तयार झालेला आहे. इमर्जन्सी कधी आली, कशी आली, कसे परिणाम होते, काय काय घडलं. इमर्जन्सीमध्ये आपले अनेक कार्यकर्ते Maintenance of Internal Security Act मिसाच्या अंतर्गत जेलमध्ये गेले. अनेक हाल अपेष्टा कार्यकर्त्यांनी सहन केल्या. बोलण्याचा गुन्हा होता, वर्तमानपत्रावर सेन्सॉरशिप होती. दोन वर्ष कार्यकर्ते जेलमध्ये होते, त्यांचे परिवार उद्ध्वस्त झाले. अनेक महिलांनी आपल्या कार्यकर्त्यांनी सत्याग्रह केला, ते जेलमध्ये होते. अतिशय बिकट परिस्थिती होती. लोक असं म्हणायला लागले की आता जनसंघ, भारतीय जनता पार्टी त्यावेळी नव्हती, ती संपली. पण त्यातून आपण पुढे उभं राहिलो. मी ज्यावेळी भारतीय जनता पार्टीमध्ये आलो, पहिल्यांदा लक्ष्मणराव मानकर मला घेऊन पुण्याच्या अधिवेशनाकरता गेले होते. प्रकाशजींना आठवत असेल, डॉक्टर लेले आणि अण्णा जोशी त्यावेळी होते. त्यावेळी पुण्याच्या स्टेशनवर उतरल्यानंतर एक काळी भिंत होती, त्याच्यावर लिहिलं होतं, पर्याय पर्याय म्हणून ओरडतात कोण, ज्यांचे लोकसभेत निवडून आले दोन. अशी वाईट स्थिती होती. लोक चेष्टेने म्हणायला लागले अटलजी आणि अडवाणींना, हम दो हमारे दो. पत्रकारांनी लिहायला सुरुवात केली की आता संपली ही पार्टी, याला काही भविष्य नाही आहे. पण त्याच वेळी भारतीय जनता पार्टीच्या अधिवेशनामध्ये एम सी छगला, मोहम्मद करीम छगला, मोठे आपल्या देशातले न्यायवीद, मोठे फार मोठे व्यक्ती होते. ते भारतीय जनता पार्टीच्या समारोह समारोपाच्या भाषणाकरता बांद्रा रिक्लेमेशनच्या ग्राउंडवर आले होते. त्यावेळी अटल बिहारी वाजपेयींचं समारोपाचं भाषण होतं. त्या स्टेजवरून अटल बिहारी वाजपेयी उभे होते आणि बोलत होते. तिथून सूर्य दिसत होता. संध्याकाळ पाच साडेपाचची वेळ होती. त्यावेळी अटल बिहारी वाजपेयींनी सांगितलं होतं की आता सूर्यास्त होण्याची वेळ आलेली आहे, हा सूर्य आता अस्ताला जाणार आहे, पण मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, सूर्योदय होईल आणि निश्चितपणे प्रकाश होईल, कमळ खिलेल आणि या देशाचं भविष्य आम्ही बदलवल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास अटल बिहारींनी व्यक्त केला होता.
त्याचवेळी मोहम्मद करीम छगला यांनी सांगितलं होतं की मी अटल बिहारी वाजपेयींच्या रूपाने भविष्यातला प्रधानमंत्री बघत आहे. हा सगळा इतिहास याकरता महत्वाचा आहे की भूतकाळातल्या इतिहासाचं वर्तमान काळात जर चिंतन केलं तर भविष्याचं उद्दिष्ट साध्य करण्याकरता त्याचा उपयोग होतो. त्या परिस्थितीमुळे आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये जातीयवाद, सांप्रदायिकता याचा उपयोग राजकारणा करण्याकरता जाती आणि सांप्रदायिक सलोखा कसा अडचणीत येईल असा प्रयत्न अनेक जण करत आहेत. आपण ही भूमिका घेतली की कुठलाही व्यक्ती हा त्याच्या जात, पंथ, धर्म, भाषेने मोठा नाही आहे, हा त्याच्या गुणांनी मोठा आहे. या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट केली पाहिजे आणि या समाजामध्ये सामाजिक समता आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे.